नमस्कार शेतकरी बंधूंनो, सध्या शेतीमध्ये नवनवीन तंत्राचा वापर करून आपण शेती करत आहोत. फवारणीसाठी आता ड्रोनने फवारणी करत आहोत. तर त्या ड्रोनची जर का आपल्याला माहिती हवी असेल किंवा ड्रोन कसं चालवावं त्याचं प्रशिक्षण हवे असेल तर आपल्याला राहुरी कृषी विद्यापीठामध्ये त्याचं प्रशिक्षणसुद्धा मिळते. तर ते कसं चालवायचं, कसं प्रशिक्षण घ्यावं याबद्दल सविस्तर माहिती घेऊयात.
महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी येथे RPTO अंतर्गत म्हणजे रिमोट पायलट ट्रेनिंग ऑर्गनायझेशन हे स्थापन झालेलं आहे. तर त्या अंतर्गत आपण ड्रोनसाठीचं शेतकऱ्यांना किंवा विद्यार्थ्यांना आपण प्रशिक्षण देतो. ते प्रशिक्षण 7 दिवसाचं असतं. तर <clears throat> त्या प्रशिक्षणामध्ये आपण ड्रोनचं लायसन पण काढून दिलं जातं आणि ड्रोनची माहिती शेतकऱ्यांपर्यंत आपण पोहोचवतो व्यवस्थितपणे. आणि जरी ड्रोनविषयी काही कोणाला काही शंका वगैरे काय असतील तर त्याची पूर्ण संपूर्ण माहिती आपण विद्यापीठामार्फत दिली जाते.
मग सर, तुम्ही सध्या याच्यामार्फत ड्रोन हे विक्रीला उपलब्ध ठेवलेत का आपल्या?
नाही, ड्रोन आपल्याकडे विक्रीला नाही. आपण फक्त याचं ट्रेनिंग देतो आणि लायसन वगैरे काढून दिलं जातं.
ड्रोन घ्यायचं शेतकऱ्यांना झालं तर कुठे मिळेल?
ते आपण म्हणजे कृषी विभागाच्या वेबसाईटवर त्याची माहिती वगैरे दिलेली आहे आणि प्रायव्हेट कंपन्या आहेत त्यांच्यामार्फत आपण घेऊ शकतो. तर त्याला सबसिडी वगैरे सुद्धा आहेत. जर आपण शेतकरी असाल, शेतकऱ्यांना जर आपल्याला ड्रोन विकत घ्यायचा असेल तर 40% सबसिडी आहे त्याला, आणि जर कृषी पदवीधर असाल तर त्याला 50%, आणि जर आपली FPO असेल, farmer producer organisation or company जर असेल तर त्याला 75%पर्यंत सरकारचं अनुदान आहे. हां.
साधारणतः सबसिडी जाऊन किती रुपयास मिळतं हे ड्रोन?
सबसिडी जाऊन जर आपल्याला एखाद्या FPOतर्फे जर घ्यायचं असेल, म्हणजे फार्मर प्रोड्युसर कंपनीतर्फे, तर ते 2.5 लाखापर्यंत ड्रोन जातं, ते 10 लिटरचं.
तर त्याची लाईफ काय असते? साधारणतः एखाद्या शेतकऱ्याने खरेदी केलं तर किती वर्षापर्यंत?
ते प्रत्येक कंपनीवरती आहे आता, म्हणजे प्रत्येक कंपनीचे वेगवेगळे लाईफ पिरियड वगैरे त्याचा आहे दिलेला.
ओके, ठीक आहे सर. तर आपला काय संपर्क नंबर वगैरे?
संपर्क सर, तिथं आपण राहुरी कृषी विद्यापीठाशी संपर्क करू शकता. तिथे RPTO नावाचं एक ऑफिस आहे आपलं, रिमोट पायलट ट्रेनिंग ऑर्गनायझेशन म्हणून, तिथे आपण संपर्क साधू शकता त्यांना.
धन्यवाद.
धन्यवाद.
कृषक 2024 या कार्यक्रमासाठी महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी या ठिकाणी स्मार्ट ॲग्रिकल्चर आणि IoT agriculture हे भारतातील लिडिंग सेंटर आपल्या महात्मा फुले कृषी विद्यापीठात कार्यरत आहे. जवळपास 15,000 <coughs> ड्रोन पायलट तयार करण्याचं टार्गेट आपल्याला महात्मा फुले कृषी विद्यापीठाला मिळालेलं आहे. आणि आपलं <coughs> महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरीचे climate smart agriculture and water management जे सेंटर आहे या ठिकाणी ड्रोन पायलट सेंटरचं या इंडियामधलं पहिले सेंटर आपल्याला नावाजलेलं आहे. आणि ॲग्रिकल्चर युनिव्हर्सिटीमध्ये एकमेव ॲग्रिकल्चर युनिव्हर्सिटी महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी आहे की ज्या ठिकाणावरून आपण जवळपास 15,000 पायलट तयार करण्याचं टार्गेट आपल्या महात्मा फुले कृषी विद्यापीठाला दिलेलं आहे. त्याचबरोबर मोदी नारी पायलट हे पण आपण या कार्यक्रमातून तयार करणार आहोत. एक वेगवेगळ्या बाबीवर फर्टिगेशन असेल, इरिगेशन असेल व क्लायमेट चेंज रिझिलन्स असेल, याबाबतचं संशोधन वर्ल्ड बँकेच्या सहाय्यानं या कास्टच्या प्रोजेक्टमार्फत महात्मा फुले कृषी विद्यापीठामध्ये तयार सुरू आहे. आदरणीय कुलगुरू डॉक्टर प्रशांत कुमार पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आणि डॉक्टर गोरंटीवार या प्रोजेक्टचे प्रमुख संशोधक आणि डॉक्टर शिंदे साहेब हे समन्वयक यांच्या अंडर या कार्यक्रमाचं जे काही योगदान आहे या शेतकऱ्यांसाठी या विद्यापीठामार्फत सुरू आहे. याचा फायदा शेतकरी बंधूंना, त्याचबरोबर जे काही एंटरप्रिनर्स ॲग्रिकल्चर असतील किंवा आपले बाकीचे सलाड सिस्टर ब्रँचचे आपले एंटरप्रिनर्स असेल, त्यांना हा प्रोजेक्ट एक होतकरू प्रोजेक्ट आणि एक नाविन्यवान प्रोजेक्ट हा सिद्ध झालेला आहे. आणि याच्यामार्फत आपल्या महाराष्ट्रामध्ये सर्व पायलट तयार होत आहेत. जवळपास 84 पायलट हे ड्रोन पायलट RTOच्यासाठी आपण ऑलरेडी तयार केलेले आहेत आणि बऱ्याच ठिकाणी सांगली असेल, सातारा असेल किंवा वेगवेगळ्या ठिकाणी या पायलटमार्फत कमर्शियल हायर बेसिसवर हे ड्रोन स्प्रेइंगसाठी किंवा बाकीच्या कामासाठी उपलब्ध करून देणे सुरू आहे. ओके.
धन्यवाद.